यांच्याशी आपला संवाद व्हावा. ते PA मार्फत न होता आपण प्रत्यक्ष पत्रकारांना वेळ द्यावा, त्यांच्या समस्या ऐकून घ्याव्या. आणि पत्रकार हा आपल्या लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि तो एक आरसा दाखवण्याचं काम करतो. त्यामुळे जर आपण सत्तेत आहात, आपल्याला एखादी कळत नकळत घडलेली चूक लक्षात आणून देणं हा पत्रकाराचा गुन्हा नसतो, तेही आपण समजून घ्यावं. आणि दुसरी गोष्ट, महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्या घनसावंगीमध्ये एक पत्रकार भवनाची मागणी खूप दिवसापासून प्रलंबित आहे आणि त्यासाठी मागच्या काळामध्ये निधी आला होता, पण जागा उपलब्ध नव्हती. तर घनसावंगीमध्ये अनेक शासकीय गायरान जमिनी आहेत जिथे शासकीय कार्यालय होतात, पत्रकार भवन का होत नाही? त्याच्यासाठी आपण एक प्रयत्न करावे आणि तेवढी जागा उपलब्ध करून द्यावी. दुसरी गोष्ट आहे आणि महत्त्वाची म्हणजे पत्रकारांचा विषय हा, पत्रकारांना काही मानधन वगैरे नसतं आणि पेपरला काम करायचं, न्यूज चॅनलला काम करायचं म्हणजे ते जाहिरातीचा विषय असतो. तर दिवाळी असेल, वर्धापन दिन असेल किंवा काही विकास कामे असतात, त्याचे उद्घाटन असते, त्यांच्या गुत्तेदारामार्फत हो किंवा आपल्या कार्यालयामार्फत त्यांना एक जाहिरातीच्या स्वरूपात मदत व्हावी. दुसरी गोष्ट, आपला एक ग्रुप तयार व्हावा ज्यामध्ये पत्रकार आणि आमदार आणि PA एवढेच लोक त्यामध्ये राहावे, जेणेकरून आपला संवाद साधला जाईल आणि गैरसमज निर्माण होणार नाही. आज तुम्ही दर्पण दिनाच्या निमित्त सर्व पत्रकारांचा सत्कार करत आहात, त्याबद्दल मी सर्वांतर्फे आपले आभार व्यक्त करतो आणि आपल्याला धन्यवाद देतो आणि थांबतो.
काय चाललं, तुमचं काय चाललं आहे, आमचं काय चाललं आहे, समाजात काय चालू आहे, कुठं काय चालू आहे याची चर्चा होते आणि त्यामुळे या कार्यक्रमाचं महत्त्व आहे. पत्रकार हा समाजाचा फार महत्त्वाचा घटक आहे. त्याला लोकशाहीचा चौथा स्तंभ असं म्हटलं जातं. तो खऱ्या अर्थानं समाजाचा आरसा आहे की काल काय घडलं ते जर तुम्हाला तुमच्या आरशात दिसत असेल तर ते सकाळच्या पेपरमध्ये दिसतं. सकाळी तुम्ही पेपर उघडला की संपूर्ण देशामध्ये काय चालू आहे हे सगळं तुमच्या लक्षात येतं.
तुमच्याला मला माहीत नसेल, पण विजय सर, मी पण पत्रकार होतो. पत्रकार होतो म्हणजे असं पत्रकारिता नाही, परंतु त्यावेळेला लोकमत हा फार मोठा पेपर होता आणि मी कॉलेजमध्ये शिकत असताना लोकमतच्या रविवारी आमचे सुधीर गव्हाणे साहेब संपादक होते आणि त्यावेळेला दर आठवड्यात मी एक सदर त्यात चालवायचो आणि मग त्यातले जे मोठे मोठे लोक आहेत त्या लोकांच्या आठवणी किंवा त्या लोकांचे अनुभव असं मी जवळपास एक वर्ष लोकमतमध्ये लिहित होतो. आणि पत्रकारिता हा माझा वाचन हा माझा आवडीचा विषय असल्यामुळं पत्रकार हा सुद्धा माझ्या आवडीचा विषय. बऱ्याच बऱ्याच वेळी माझ्याबद्दल पत्रकारांमध्ये गैरसमज होतो की हे आपल्याशी संपर्क ठेवत नाही, हे आपल्याला बोलत नाही किंवा हे आपल्याला बोलवत नाही. परंतु माझा स्वभाव असा आहे की मी प्रसिद्धीच्या कधी मागं पडत नाही किंवा माझं पेपरमध्ये फोटो यावा किंवा माझं पेपरमध्ये नाव यावं यासाठी मी स्वतःहून कधीच प्रयत्न करत नाही. आणि कोणी जरी माझ्या विरोधात छापलं तरी मी त्याला कधीच रिॲक्शन नाही. कोणी किती जरी छापलं माझ्या विरोधात, त्या बाबतीत मी शरद पवारांचा त्यांना मी मानतो, शरद पवारांना मी मानत नाही बाकी कोणत्याच गोष्टीत. पण ही गोष्ट मला त्यांची खूप आवडते की त्यांच्याबद्दल कोणत्याही पत्रकाराने कोणत्याही टीव्हीने कितीही टीका केली, कोणत्याही लेवलला जाऊन टीका केली तर शरद पवार कधी त्याला उत्तर देत नाही. तसंच हा पूर्णपणे तुमचा अधिकार आहे. तुम्हाला आमच्यामध्ये ज्या काही कमतरता वाटतील त्या दाखवण्याचा तुम्हाला पूर्ण अधिकार आहे. तुमच्याकडून ज्या सूचना येतील त्या पूर्णपणे पाळण्याचा आणि आमच्यामध्ये सुधारणा करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू, हा शब्द मी तुम्हाला देतो. आता पत्रकारांच्या समस्यांबद्दल बोलताना 2-3 मुख्य समस्या आल्या. एक तर
आज साप्ताहिकाला शासनाच्या 10 ते 12 जाहिराती मिळत असतात, त्या जाहिरातीच्या माध्यमातून ते साप्ताहिक चालू शकतात. या अशा पद्धतीनं आम्हाला तुमच्याकडून एक अपेक्षा एवढी आहे की आपण विधिमंडळामध्ये आमच्या हक्काचे आमदार म्हणून आपण ही भूमिका घ्यावी. या.